OS news, प्रवास सत्याचा.
नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव येथे गेल्या 4 दिवसांपासून दुधाला 40 रुपये भाव मिळावा या मागणीसाठी सुरू असलेलं आमरण उपोषण खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते सोडण्यात आलंय. बेलपिंपळगाव येथील बंडूपंत चौगुले, वसंत कांगुने, बाबासाहेब रोटे या 3 शेतकऱ्यांनी दुधाला 40 रुपये भाव मिळावा यासाठी उपोषण सुरू केलं होतं. मात्र प्रशासनानं या उपोषणाकडे दुर्लक्ष केलं होतं. खासदार वाकचौरे यांनी उपोषणस्थळी भेट देत दूध उत्पादकांना लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यासाठी भविष्यात मोठा लढा उभारू असं आश्वासन दिल्यानंतर उपोषणकर्त्यांनी खासदार वाकचौरेंच्या हस्ते उपोषण सोडलंय.
शेतकऱ्याचा खरा अर्थानं हा दुय्यम व्यवसाय आहे, त्याच्यावर खरं जीवन अवलंबून आहे. शेतीवर जे जितकं जीवन आहे त्याच्या पलीकडे आता दूध धंद्यावर अवलंबून आहे. पण तो दूध धंदा आज बट्ट्याचा सरकारचा झालेला प्रयत्न, मधल्या दलालांनी मिळवलेला त्याच्यावरचा प्रभाव, खरं म्हणजे सारी मधली जवळजवळ 70 रुपयापर्यंत दूध जातं. हा मधला मधीला सर्व मधले लोक खातात. पण हे कुठेतरी आता हे याच्यावर चांगल्या प्रकारचा विचार होण्यासाठी आम्ही आता दिल्लीमध्ये हे प्रयत्न सुरू करणार आहोत निश्चितपणानं. आज ते राज्य सरकारचा विषय म्हणून बाजूला ठेवतील, पण जरी असला तरी हा देशव्यापी हा प्रश्न आता न्यावा लागणार आहे. आणि त्याची तड लावायचा प्रयत्न आम्ही येत्या पुढच्या अधिवेशनामध्ये निश्चितपणानं करायचा विचार आम्ही करतो आहोत. खरं म्हणजे या ठिकाणी अनेक गोष्टी, या सर्व गोष्टींची चर्चा आपल्या अनेक वेळा झालेली. आम्ही आंदोलन केलेलं आहे, त्याचे आंदोलन चालू आहे. परंतु आपल्याला आता याच्यावर काहीतरी राज्य सरकार विचार केला अशी अपेक्षा ठेवूया, यातून काही बाहेर येईल अशी अपेक्षा ठेवूया. आज राज्याचे अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशन संपल्यानंतर जर आपल्या हातात काही नाही आलं तर आपल्याला वेगळ्या पद्धतीनं उग्र स्वरूपामध्ये याच्यावर धोरण आणि आंदोलन करावं लागेल, असंही मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो.
राज्यव्यापी प्रश्न आहे दुधाचा आणि या दुधाच्या प्रश्नावर दररोज लोक रस्त्यावर येत आहे, वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचाच भाग म्हणून या ठिकाणी हे आमरण उपोषण गेल्या 4 दिवसापासून सुरू आहे. खेदाची आणि दुर्दैवाची बाब साहेब या ठिकाणी अशी आहे, हा दुग्ध विकास मंत्र्यांचा जिल्हा आहे, या जिल्ह्याचे ते प्रतिनिधी आहे, शिवाय ते पालकमंत्री देखील आहे, महसूल मंत्री आहे, परंतु या उपोषणाकडे त्यांनी सपशेल पाठ फिरवली आणि कोणत्याही प्रकारे या आंदोलनाची दखल त्यांनी घेतली नाही. हे अतिशय दुर्दैवी आहे. म्हणजे जाणीवपूर्वक दूध उत्पादकांना, शेतकऱ्यांना, सामान्य लोकांना वेठीस धरायचं, त्यांना मरू द्यायचं, त्यांच्याकडं अजिबात लक्ष द्यायचं नाही, ही भावना सत्ताधाऱ्यांची आहे. वाकचौरे साहेब या ठिकाणी आज आले, मी त्यांना गाडीतच सांगितलं होतं, साहेब त्यांचा हा चौथा दिवस आहे, तिथं अधिकारी कुणी आलेले नाही, अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे. राजकीय भूमिका म्हणून समजा काही गटातटाचं राजकारण असेल तर त्याचा आपल्याला भाग व्हायचं नाही, परंतु उपोषणाची त्यांची मला वाटतं पहिली वेळ आहे. एक पहिलं उपोषण बंडूंनी मराठा आरक्षणाच्या टायमाला मनोज जरांगे पाटलांच्या वेळी केलेलं होतं, पण मला जास्त चिंता रोटे पाटलांची होती.
ते पंताचं दुसरं आहे.
त्यांचं स्वतःचं दूध नाही, पण ते दूध उत्पादकांच्या आंदोलनासाठी बसले आणि ज्यांचं दूध आहे ते लोक अर्जावर सह्या करत नाही. आमची आंदोलन करण्याची पद्धत अशी आहे, ज्याचा प्रश्न आहे त्यांनी रस्त्यावर आलं पाहिजे, ज्याची अडचण आहे त्यांनी रस्त्यावर आलं पाहिजे. म्हणजे ज्याची समस्या आहे, ज्याच्या बिंबीला रग लागणार आहे ना, त्यांनी रस्त्यावर आलं पाहिजे. परंतु तसं होत नाही. म्हणून आम्ही त्यांना विनंती केली साहेबांना पण, साहेब आपण त्या ठिकाणी जाऊ, उपोषण आज मागे घ्यायला लावू आणि सरकारचं नाक दाबू आणि मग त्यांना तोंड उघडायला लावू, आंदोलनाची योग्य दिशा ठरवू, आक्रमक स्वरूपाचं आंदोलन करू. साहेबांनी ते मान्य केलं आणि आज साहेबांच्या विनंतीला आपण सगळ्यांनी मान दिला. तुमच्या तिघांचाही खूप मनापासून आभार मानतो. तुमचं खरं मनपूर्वक अभिनंदन करतो. अगोदर तुम्ही हा प्रश्न चव्हाट्यावर आणण्यासाठी मनापासून प्रयत्न केला.
खबर खुशखबर खुशखबर. शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी, 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.